हे बघा मालक खड्डा खंदा येतो, एवढा मोठा खंदा येते ना, नुसतं खडक निघलाय.
कोणाला सांगणं लागत आहे तिला?
कर सुरू आता गाणं माय, म्हण की. हसायली बघा माय, <laughs> लाजायली.
लाज आली मला, काय लाज आहे मात्र म्हणतील की इथं का आला म्हणे तासर.
नाही काय म्हणत नाही तर म्हण.
ह्या जमल्या या बाया नाही थांब ग. तुझी तुझी ग कमाई इथे ग रमाई, कोणाचेच काही इथे कष्ट नाही, इथे कष्ट नाही, इथे कष्ट नाही.
वा वा वा, बघा आईनं किती छान शेर घेतलाय.
ह्या जमल्या या बाया मला विचारती बया, एकटीच इथं तू काय ग करीते, एकटीच इथं तू काय ग करीते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. भीम माझा पिता त्याला आली माझी कीव, कोटी कोटी लेकराचा वाचविला जीव. सुख सार डोळ्यान आज न्याळीते, सुख सार डोळ्यान आज न्याळीते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. नका हिनू बाई मला नका हसू कोणी, बाबा भीमाईन भाषे दुनिया सारी सुनी. जीवन प्रेमाच त्यामुळे जगते, जीवन प्रेमाच त्यामुळे जगते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. इसरू कसे त्याचे बाई थोर उपकार, समयी संकटात त्यानं दिला ग आधार. इसरू कसे त्याचे बाई थोर उपकार, समयी संकटात त्यानं दिला ग आधार. जीवन प्रेमा अग तुला नाही कळली ती मोती दाविते, तुला नाही कळली ती मोती दाविते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. भीम माझ्या अंतकरणी ध्यानी मनी स्मरणी, पाव फुले वाहते मी भीमाच्या चरणी.
भीमाची ही लेक मी मुकुंदा सांगते, भीमाची ही लेक मी मुकुंदा सांगते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. ह्या जमल्या या बाया मला विचारती बया, एकटीच इथं तू काय ग करीते, एकटीच इथं तू काय ग करीते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. जय भीम.